सोलापूर महानगरपालिकेचे महापौरपद यंदा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने शहराच्या राजकारणात हालचालींना वेग आला आहे. भाजपने महापालिकेच्या निवडणुकीत 87 जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली असून त्यापैकी 49 नगरसेवक हे सर्वसाधारण गटातून निवडून आले आहेत. त्यामुळे महापौर पदासाठी भाजपमधूनच मोठी चुरस पाहायला मिळत आहे. महापौर पदासाठी प्रामुख्याने विनायक कोंड्याल, अनंत जाधव आणि माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची नावे चर्चेत आहेत. नरेंद्र काळे हे मूळ भाजपचे असून संघ परिवाराशी त्यांचा जवळचा संबंध असल्याने त्यांची दावेदारी भक्कम मानली जात आहे. विनायक कोंड्याल हे चौथ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले असून ते आमदार देवेंद्र कोठे यांचे भाऊजी आहेत. आमदार कोठे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असल्याने कोंड्याल यांना हायकमांडचा पाठिंबा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक 4 मधून निवडून आलेले अनंत जाधव हे मराठा समाजाचे असून त्यांनी महापौर पदासाठी मोठी फिल्डिंग लावली आहे. मनोहर सपाटे यांच्यानंतर शहराला मराठा समाजाचा महापौर मिळतो का याकडेही लक्ष लागले आहे. याशिवाय डॉक्टर किरण देशमुख व प्रथमेश कोठे यांचीही नावे चर्चेत असून अंतिम निर्णय भाजप हायकमांडकडूनच होणार आहे.